रुपयाला. साईज पण बघा, पक्की मोठी साईज आहे बघा, तर चांगली आहे. इतकी कोलबी बघा, कोनेर कोलबी शंभर रुपये वाटा. मंडळी आज आता परत तुम्हाला एक नवीन मार्केट घेऊन, तो म्हणजे आपलाच खारदांड्यातील बाहेर म्हणजे रोडवरती भर दोन बाजार आहेत, एक शेडमध्ये भरतो, एक रोडवरती भरतो. रोडवरती भरतो ती मासली फ्रेश असते, डायरेक्ट बोटीवर नाही येते. आणि तीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की बोटीवरची मासली आमच्याकडे किती स्वस्त भावात भेटली जाते. तर चला तुम्हाला आजच्या व्हिडिओ सुरुवात करतो. माझ्या मागे बघताय तो खारदांडा, इथेचा फिश मार्केट आहे, तिकडे जाऊया आता, व्हिजिट करूया तिकडे आणि तुम्हाला दाखवतो किती स्वस्त स्वस्त मासली असते. मंडळी इथे दिसतंय बघा, मुशा आहेत, वडा आहेत, ते बोयटा पण आहेत, हे लेपा आणि बघा ही कोनेर कोलबी बघा, ही कोनेर कोलबी काऊ कशी आहे कोनेर कोलबी बघा, शंभर रुपयाला गोनेर कोलबी बघा, किती मोठा वाटा आहे बघा, शंभर रुपयाला. एवढंच नाही, ते चैती कोलबी बघा, गोनेर कोलबी शंभर रुपये वाटा, हा पूर्ण प्लेटभर वाटा शंभर रुपयाचा. आणि ही बघा ही चैती आहे, काकू चैती कशी? तीनशे रुपयाला. साईज पण बघा, पक्की मोठी साईज आहे बघा, तर चांगली आहे. इथं बघा, इथं बघा टायनी आणि मिक्स आहे थोडी. ही कशी आहे? ही बघा, ही दीडशे रुपयाला. आता बघा किती स्वस्त आहे. इथं जवला पण आहे, पापलेट आहे. पापलेट कसं काकू? दोनशे रुपये. दोनशे रुपयाला बघा सहा पापलेट आहे बघा, दोनशे रुपयाला सहा पापलेट आहे. इथं बघा, इथं पण काकू आहेत, हे सर्व बघ बघ त्यांचा त्यांचा माल लागतो तुम्हाला बघा. काकू तारल्या कशा? शंभर तारल्या आणि माकलं बघा, स्वस्त बघा, शंभर शंभर. हे बघा बांगड्या पण आहेत. तर इथे बघा हा पूर्ण मार्केट जो आहे ना, हा दांड्यातला जो तो नाक्यावरती भरला जातो. म्हणजे बघा हा दांड्याचा नाक दांडा तिकडे एक शेडमध्ये भरतो, पण हा जो आहे हा डायरेक्ट बोटींचा माल येतो डायरेक्ट इथे. मंडळी बघा पाकाट, याला बटरफ्लाय बोलतात. आणि बघा मुशा पण आहेत इथे. गर्दी तेवढीच आहे बघा, कारण मी इथे हा भरतोय त्यांना मला माहिती नाही माल. हे बघा इथं पालं आहे. काकू पालं कसं?
पाला कुठले पाहिजे? हे दोनशेचा, हे शंभरला.
हे बघा शंभरला तीन पालं आहेत. आणि हे बघा मोठा जो आहे तो दोनशे रुपयाला आहे. त्या तरली पण आहेत. आणि ते बघा बिला पण, आम्ही बिला बोलतो त्याला, पारखी पापलेट सुद्धा आहेत. आता इथे बघा आतमध्ये बघा, तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आतमध्ये मेन बाजार आहे. लिवा का आलाय काका, काय आहे
नाही, मावराची सकाळची मारली.
बघा, सकाळची मारले काकानी. हे बघा शिंगाली आहेत.
काही हे पाचशे.
हे बघा मुठ्ठे आणि मोऱ्या, हे बेलकारा पण आहे तिथे. आणि बघा हे सोडं पण आहे ते बघा, याला आम्ही सोट बोलतो, जितारा गोल बोलतो सोट. त्या काकू भावला बोलतो, काकू काय काय साव. <laughs> आणि हो वडा दिसते इथे, इथं बैला पण आहेत बघा. आणि बघा त्या बाजूला सफेद आणि मिक्स आहे कोलबी. पुढे पण आहे बघा, वाटे लावले सर्व इथे त्याच्याकडे.
कोलिम आहे, कोलिम आहे.
बघा आपल्या काकूकडं, आयाकडं, आया हे कवऱ्याचं आहे हे सगळे पाचशे रुपयाचं बघा.
सगळे पाचशे रुपये.
हे शिप्यान थांब ना, काढू नको, काढू नको
नाही नाही, मी काढून दाखवतो तुला.
हे बघा हे बघा, एक एक वाटा शंभर रुपयाचा आणि हा पूर्ण घेतला तर पाचशे रुपयाला.
सगळे चारशे.
सगळं चारशे पण होईल बघा, एवढं स्वस्त असतंय. आणि हे कसं वाटायला लावलं कोलबीचं?
हे दोन्ही वाटे
एक एक सांग, एक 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 वाटा तीनशेला आहे.
तीनशे.
बघा, प्रत्येक प्रत्येक गावागावात वेगवेगळं असते बघा.
ठीक आहे, दोनशे रुपये. इथे दोनशे.
आता अजून जसं मच्छी येईल ना, आता उदान नाही, भांग चालू आहे, भांगात थोडी कोलबी कमी होते. आणि जसं उदान उदा होईल, जसं उदान चालू होईल तसा मार्केट पूर्ण अजून भरेल.
धागा त्याच्यात ते नाही बाई. ए ए ते काय धागा तुटलं कुठे गेलं?
आमच्या गावातला हा दा- खारदांडामधला हा तुम्हाला बाजार कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खारदांडामध्ये हा आधी पण व्हिडिओ काढला होता, आमच्याकडे सर्वात फ्रेश आणि स्वस्त मासे भेटतात भाई. हे कोलबी बी पाहिजे असेल आमच्याकडे नक्की या, तुम्हाला एकदम चांगल्या भावात आणि एक नंबर असा भेटेल. तर चला असं भेटून नवीन नवीन व्हिडिओमध्ये, पण तुमची काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ कसा आवड म्हणजे कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला असं भेटू नवीन कसल्या तरी फिश मार्केटला.